नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या सर्व विद्यापीठांनी महत्त्वाच्या शैक्षणिक मुद्द्यांबाबत श्वेतपत्रिका काढावी, राज्यपालांची सूचना. पाकिस्तानकडून पुन्हा युद्धबंदी कराराचं उल्लंघन, तिघांचा मृत्यू तर सतरा जण जखमी. लष्करात समान श्रेणी समान निवृत्तीवेतन योजनेला केंद्राची तत्वतः मान्यता, अंमलबजावणी यथावकाश होणार. नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या शाही स्नानाची पहिली पर्वणी उद्या. उत्सव काळात सार्वजनिक रस्त्यांवर उभारण्यात येणाऱ्या मंडपांसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयाकडून तीव्र नाराजी व्यक्त. मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना येत्या आठ दिवसात आर्थिक मदत द्या, नाहीतर शासकीय कार्यालयांना कुलपं ठोकू, नारायण राणे यांचा इशारा. शीना बोरा हत्या प्रकरणी इंद्राणी मुखर्जीचा दुसरा पती संजीव खन्नाला एकतीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होणार, भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचं निवेदन. आणि भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात पावसाचा व्यत्यय, आजचा खेळ रद्द. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यातल्या सर्व विद्यापीठांनी पायाभूत सुविधा, शिक्षक संख्या, विद्यार्थी शिक्षक गुणोत्तराबाबत श्वेतपत्रिका काढावी अशी सूचना राज्यपालांनी केली आहे. ते आज मुंबईत उच्च शिक्षण गोलमेज परिषदेत बोलत होते. उच्च शिक्षणात जागतिक दर्जा प्राप्त करण्यासाठी संबंधित आव्हानांवर मात करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. महाराष्ट्रातल्या उच्च शिक्षणाचं जागतिकीकरण, पुढची आव्हानं या विषयावर उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी पुढाकार घेत मुंबई विद्यापीठात ही गोलमेज परिषद आयोजित केली आहे. यात अनेक विद्यापीठांचे कुलगुरू, राज्यमंत्री रवींद्र वायकर, ज्येष्ठ वैज्ञानिक डॉ रघुनाथ माशेलकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जगातील सर्वोत्तम शिक्षण पद्धती राज्यात येण्याची गरज व्यक्त करतानाच राज्यातील विद्यापीठांनी आंतरराष्ट्रीय विद्यापीठांशी करार करताना प्रगत आणि तंत्रज्ञानयुक्त दर्जेदार शिक्षण मिळेल याची काळजी घ्यावी असं आवाहन विनोद तावडे यांनी यावेळी केलं.
जम्मू काश्मीरमधल्या आरएसपुरा क्षेत्रातल्या आंतरराष्ट्रीय सीमारेषेवर युद्धबंदी कराराचं उल्लंघन करून पाकिस्ताननं पुन्हा आगळीक केली आहे. पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या गोळीबारात दोन महिलांसह तिघांचा मृत्यू झाला तर सतरा जण जखमी झाले. संरक्षण दलातल्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आज पहाटे दोन वाजण्याच्या सुमाराला पाकिस्तानी सैन्यानं रहिवाशी वस्त्यांना लक्ष्य करून गोळीबाराला सुरुवात केली. भारताच्या सीमा सुरक्षा दलानं पाकिस्तानी सैन्याला चोख प्रत्युत्तर दिलं. आज सकाळी दहा वाजेपर्यंत पाकिस्तानकडून गोळीबार सुरूच राहिला. याच महिन्यात पंधरा तारखेला पाकिस्ताननं केलेल्या गोळीबारात सहा जणांचा मृत्यू झाला होता. दरम्यान काल जिवंत पकडण्यात आलेल्या सज्जाद हुसेन या आणखी एका दहशतवाद्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान एकोणीसशे पासष्टमध्ये हाजीपीर इथं झालेल्या युद्धाला आज पन्नास वर्ष झाली. या युद्धामध्ये वीरगती प्राप्त झालेल्या हुतात्म्यांना संपूर्ण देशभर श्रद्धांजली अर्पण केली जात आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज सकाळी अमर जवान ज्योती स्मारकाला पुष्पचक्र वाहून हुतात्मा सैनिकांना आदरांजली अर्पण केली. भारत पाकिस्तान सीमेवर प्राणाची बाजी लावून देशाचं रक्षण करणाऱ्या आणि विजय मिळवणाऱ्या शूर सैनिकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही श्रद्धांजली वाहिली. बनावट नोटा चलनात येण्यास आळा बसण्यासाठी बँकांनी नोटा प्रमाणीकरणाच्या यंत्रावर तपासाव्यात असं आवाहन रिझर्व्ह बँकेनं सर्व बँकांना केलं आहे. बनावट नोटा बँकेकडे आल्यास त्यावर रद्द बनावट नोटेचा शिक्का मारण्यात यावा. बनावट नोटांच्या क्रमांकासह सर्व तपशील एका स्वतंत्र नोंदवहीत ठेवण्यासही रिझर्व्ह बँकेनं सांगितलं आहे. बनावट नोटा ओळखण्यासंदर्भात नागरिकांनी घ्यायची काळजी तसंच बनावट नोट चलनात आल्यास त्याची भरपाई बँकेकडून केली जाणार नाही असं स्पष्ट करणारे फलक सर्व बँकांनी आपल्या शाखांमध्ये दर्शनी भागात लावावेत अशीही सूचना रिझर्व्ह बँकेनं केली आहे. समान श्रेणी समान निवृत्तीवेतन योजनेला सरकारनं तत्वतः मान्यता दिली असून या योजनेच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठी थोडा अवधी लागेल अशी माहिती संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. ही योजना लागू करताना काही त्रुटी निर्माण होत असल्यामुळे त्या दूर करण्यासाठी सरकारला थोडा वेळ लागणार असल्याचंही पर्रीकर यांनी सांगितलं. समान श्रेणी समान निवृत्तीवेतन या मागणीसाठी गेल्या अडीच महिन्यांपासून निवृत्त सैनिक राजधानीत जंतर मंतर इथं उपोषणाला बसले आहेत. दरम्यान भारत पाकिस्तान यांच्या दरम्यान एकोणीसशे पासष्टच्या युद्धाला आज पन्नास वर्ष झाली. यानिमित्त आयोजित कार्यक्रमावर माजी सैनिकांनी बहिष्कार टाकला होता.
शीना बोरा हत्या प्रकरणी इंद्राणी मुखर्जीचा दुसरा पती संजीव खन्नाला एकतीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी देण्याचा निर्णय बांद्राच्या स्थानिक न्यायालयानं दिला आहे. शीना हत्या प्रकरणी संजीव खन्ना यांनी मुख्य भूमिका वठवल्याचं पोलिसांनी न्यायालयाला सांगितलं. संजीव खन्ना याला मुंबई पोलिसांच्या ताब्यात देण्यासाठी कोलकातामधल्या न्यायालयानं काल तात्पुरती कोठडी मंजूर केली होती. त्यानंतर आज सकाळी पोलीस कोठडीसाठी त्याला मुंबईतल्या न्यायालयात हजर करण्यात आलं. चोवीस एप्रिल दोन हजार बाराला वांद्रे इथल्या नॅशनल महाविद्यालयाजवळून शीनाचं अपहरण करण्यात आलं होतं. गाडीत वाहनचालक श्याम राय आणि संजीव खन्ना होते. दुसऱ्या दिवशी पेण इथल्या जंगलात तिचा मृतदेह पेट्रोल टाकून जाळण्यात आला अशी माहिती पोलीस तपासात उघड झाली आहे. या प्रकरणी इंद्राणी मुखर्जी आणि वाहनचालक श्याम राय यांना यापूर्वीच अटक करण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातला बेंबळा प्रकल्प येत्या तीन वर्षात पूर्ण करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. एकोणपन्नास हजार हेक्टर सिंचन क्षमता असलेल्या बेंबळा प्रकल्पाची पाहणी मुख्यमंत्र्यांनी केली आणि कामाचा आढावा घेतला. या प्रकल्पाला चालना देण्यासाठी नियोजनबद्ध कार्यक्रम असून तो तीन वर्षात पूर्ण करण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. याच भागातला डेहणी उपसा सिंचनाचा पथदर्शी प्रकल्प असून त्यामुळे सहा हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. या डेहणी प्रकल्पालाही गती देण्याची सूचना फडणवीस यांनी यावेळी दिली. प्रकल्पासाठी प्राप्त होणारा निधी आधी भूसंपादन आणि पुनर्वसनावर खर्च करण्यात येणार असून मोबदल्यासाठी शेतकऱ्यांना न्यायालयात जावं लागणार नाही अशा पद्धतीनं मोबदला देण्याचा प्रयत्न सरकारचा राहील असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. बेंबळा प्रकल्पामुळे पुनर्वसित झालेल्या धामक आणि घुईखेड या गावांचे प्रश्न तातडीनं सोडवण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या शाही स्नानाची पहिली पर्वणी उद्या होणार आहे. यासाठी नाशिक शहरातील प्रशासन आणि पोलीस यंत्रणा सज्ज असून नागरिकांनीही सहकार्य करावं असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. आज संध्याकाळी सहा वाजल्यानंतर नो एंट्री आणि नो व्हेकल झोनच्या परिसरात सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेश बंद करण्यात आला असून भाविक मार्ग आणि प्रशासकीय मार्गाच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. उद्या होणाऱ्या शाही स्नानाच्या पार्श्वभूमीवर नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी आज सर्व यंत्रणेची पाहणी केली. शाही स्नानाच्या पर्वणीसाठी भाविकांसाठी विशेष सुविधा करण्यात आली असून नाशिकला सात घाटांवर तर त्र्यंबकेश्वरला तीन घाटांवर शाही स्नानाची सोय करण्यात आली आहे. गणेशोत्सव, नवरात्रोत्सव तसंच इतर उत्सवांच्या काळात सार्वजनिक रस्त्यांवर उभारण्यात येणाऱ्या मंडपांसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं आज तीव्र नाराजी व्यक्त करत आयोजकांना फटकारलं आहे. उत्सवादरम्यान ध्वनिक्षेपक लावण्यासंदर्भात तसंच जगन्नाथ रथयात्रेला परवानगी मिळवण्यासाठी इस्कॉननं दाखल केलेल्या या दोन याचिकांवर सुनावणी करताना न्यायालयानं ही नाराजी व्यक्त केली. उत्सवादरम्यान मोठे मंडप उभारणं हा पैशांचा अपव्यय असल्याचं न्यायमूर्ती व्ही एम कानडे आणि शालिनी फणसाळकर जोशी यांच्या खंडपीठानं सांगितलं.
मराठवाड्यात सर्वाधिक दुष्काळ बीड जिल्ह्यात असून चारा छावणी सुरू करण्यासाठी सरकारनं अत्यंत जाचक अटी घातल्यामुळे छावणी सुरू करण्यासाठी कोणी पुढे येत नाही अशी टीका काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी केली. नारायण राणे सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर असून त्यांनी आज बीड जिल्ह्यातल्या काही गावांना भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सरकारनं शेतकऱ्यांना येत्या आठ दिवसात पन्नास हजार रुपयांची रोख मदत दिली नाही तर शासकीय कार्यालयाला कुलूप ठोकण्याचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा त्यांनी यावेळी दिला. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारची भूमिका दुटप्पी असल्याचा आरोपही राणे यांनी यावेळी केला. इतर मागासवर्गीयांच्या प्रचलित आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे अशी मागणी शिवसंग्राम संघटनेचे अध्यक्ष आमदार विनायक मेटे यांनी केली. आज मंत्रालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मराठा आरक्षणासंदर्भात काँग्रेसची भूमिका पुतना मावशीचं प्रेम असल्याचा टोला त्यांनी यावेळी लगावला. आघाडी सरकारच्या काळात झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मराठा आरक्षणाला छगन भुजबळ यांनी विरोध केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यातल्या काही देवस्थानांना तीर्थक्षेत्राचा अ दर्जा देण्यात आला आहे. याच धर्तीवर चैत्यभूमी आणि दीक्षाभूमीला सरकारनं अ दर्जा द्यावा अशी मागणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी केली. आज अकोल्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला एक लाखाऐवजी पंधरा लाख रुपयांची मदत देण्यात यावी अशी मागणी आठवले यांनी या पत्रकार परिषदेत केली. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होणार असून यात सांगली जिल्ह्याला एक मंत्रिपद दिलं जाईल अशी माहिती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी दिली. सांगली जिल्ह्यात तासगाव इथं आयोजित भाजपा मेळाव्यात ते आज बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासंदर्भात पक्ष नेतृत्वाशी चर्चा केली असल्याचं त्यांनी सांगितलं. खासदार संजय पाटील या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होते. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज एकशे एकसष्ट पूर्णांक एकोणीस शतांश अंकांनी वाढून सव्वीस हजार तीनशे ब्याण्णव पूर्णांक अडोतीस शतांश अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही त्रेपन्न अंकांची वाढ झाली आणि तो आठ हजार एक पूर्णांक पंच्याण्णव शतांश अंकांवर स्थिरावला. त्यापूर्वी आज सकाळच्या सत्रात तीनशे पन्नास अंकांची उसळी घेत मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक सव्वीस हजार पाचशे ब्याऐंशीवर पोहोचला होता. गेल्या तीन चार दिवसांपासून सातत्यानं शेअर बाजाराच्या निर्देशांकात होत असणारी वाढ देशाच्या आर्थिक प्रगतीच्या दृष्टीनं दिलासादायक बाब आहे. क्रायोजेनिक तंत्रज्ञानाचा यशस्वी वापर करून जी सॅट सिक्स या उपग्रहाचं भारतानं यशस्वी प्रक्षेपण केलं. या प्रक्षेपणामुळे उपग्रह प्रक्षेपणाच्या क्षेत्रात भारतानं स्वतःचं स्वयंपूर्णत्व पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे.
Zero plus one plus two plus three plus four plus five plus six plus seven plus eight plus nine plus ten seconds. Auto tracking. P two tracking. Tracking. Plus fifteen seconds.
Cryogenic तंत्रज्ञान यशस्वीरित्या वापरून भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोनं केलेलं जी सॅट सिक्स या उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण हा भारतीयांना सुखावणारा क्षण होता. जी सॅट मालिकेतला हा बारावा उपग्रह. या प्रक्षेपणामुळे क्रायोजेनिक तंत्रज्ञानाच्या वापरावरचं भारताचं प्रभुत्व पुन्हा एकदा सिद्ध झालंय. भारताचा हा सर्वात आधुनिक उपग्रह देशासाठी अनेक दृष्टींनी महत्त्वाचा ठरणार आहे. नऊ वर्षांचा कार्यकाल असलेल्या या उपग्रहाचं वजन दोन हजार एकशे सतरा किलोग्राम आहे. स्वदेशी बनावटीच्या क्रायोजेनिक इंजिनाच्या मदतीनं उड्डाण केलेला हा दुसरा उपग्रह. आपल्या रोजच्या जगण्याशी संबंधित अनेक क्षेत्रांमध्ये उपग्रहाची मदत होण्याचं पर्व काही वर्षांपूर्वी सुरू झालं. अवकाशात रिंगण घालणारे हे उपग्रह आपल्या आयुष्याच्या कक्षेत स्थिरावलेत. त्यांच्यामुळे आपलं जगणं अधिक सुलभ होत जाणार आहे.
जी सॅट सिक्सच्या यशस्वी प्रक्षेपणाच्या पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी नेहरू तारांगणाचे संचालक अरविंद परांजपे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार सर, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार नमस्कार, धन्यवाद.
जी सॅट सिक्स हा उपग्रह, त्याचं जे यशस्वी प्रक्षेपण भारतानं केलं ते खरंच कौतुकास्पद आहे, अभिमानास्पद आहे, आनंददायी आहे. त्याचा भारतासाठी उपयोग काय आहे, फायदा काय आहे?
बघा, आत्तापर्यंत पी एस एल व्ही म्हणजे पोलार सॅटेलाइट लॉन्च व्हेकल ह्याचं अत्यंत यशस्वी उड्डाण झालेलं आहे, प्रक्षेपण झालेलं आहे आणि जवळजवळ श शंभर टक्के ते यशस्वी झालेलं आहे.
हं.
पण त्याचबरोबर आपण जे क्रायोजेनिक इंधन वापरून जे आपण रॉकेट उड्डाण करण्याची जी कल ही आहे, तंत्रज्ञान आहे, ते आपण विकसित केलेलं नव्हतं.
बर.
आता हे ही तिसरं उड्डाण झालं, तर ह्याच्यातलं जे पहिलं उड्डाण होतं ते फेल गेलेलं होतं, दुसऱ्यांदा यशस्वी झालं आणि आताचं हे यशस्वी झालं.
हं. बर.
ह्याच्यात आपल्याला बघायचं असं आहे की पी एस एल व्हीचे जे उड्डाणं होती किंवा क्रायोजेनिक तंत्रज्ञान न वापरता केलेली जी उड्डाणं होती त्याच्यामध्ये जे आपण सॅटेलाइट किंवा जे वजन आपण अवकाशाकडे घेऊन जातो त्याची क्षमता कमी असते, तर ह्याच्यामध्ये वजन घेऊन जाण्याची क्षमता खूप जास्ती असते.
हं. हं. बर. अच्छा.
म्हणजे आपण आत्ताचं जे नेलं ते दोन हजार म्हणजे दोन टनापेक्षा जास्ती वजन आपण वर अवकाशामध्ये नेलेलं आहे.
हं. बर.
आणि ह्याचा उपयोग जर आपण पुढच्या दृष्टीने म्हटलं तर अगदी चंद्रयान किंवा चंद्रावरती मानवी मोहीम न्यायची असेल तर त्या दृष्टिकोनातनं ह्याचा उपयोग आहे.
हं, हं. बर.
पण आपण जर हे क्रायोजेनिक तंत्रज्ञान म्हणजे काय आहे तर ह्याचा जर आपण विचार केला तर आपण बघतो की जी दुसरं तंत्रज्ञान म्हणजे जिथे रॉकेट उड्डाणासाठी आपल्याला दोन प्रकारची इंधनं वापरतात, एक म्हणजे घन प्रकारचं इंधन असतं आणि दुसरं जे आहे ते आता लिक्विड, म्हणजे आता ह्याच्यामध्ये हायड्रोजन वायू आणि ऑक्सिजन जो पेटवण्यासाठी वापरतात तो वायू, असा हा द्रव अवस्थेमध्ये नेलेला असतो.
हं, हं. हं.
आता आपण बघतो की हा हायड्रोजन वायू जर आहे त्याला द्रव करायचं असेल तर त्याचं जे तापमान आहे ते उणे दोनशे त्र्यापन्न असतं, तर ऑक्सिजनचं जे आहे ते उणे दोन एकशे त्र्याऐंशी सुमारे त्याचं तापमान असतं. तर अशा या इंधनाला भरून मग त्याला त्याला पेटवणं ही एक फार वेगळं तंत्रज्ञान आहे आणि अत्यंत जटिल ही प्रक्रिया आहे आणि ती जटिल प्रक्रिया आपण यशस्वीपणे साकारलेली आहे आणि हे एक फार मोठं यश आहे आपल्या दृष्टीने. कारण ह्याचे पुढचे पड उपयोग असे आहेत की आपण जास्तीत जास्त वजनाचे उपग्रह आपण अवकाशामध्ये सोडू शकू.
हं.
ह्याच ह्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे की जे सॅटेलाइट जे आपण पाठवलं, उपग्रह पाठवला, हा कम्युनिकेशन उपग्रह आहे. मला वाटतं ह्याचा मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग जो आहे तो सैन्य करेल आणि दळणवळणासाठी याचा उपयोग होणार आहे.
बरं. हं.
तर ते आपण पाठवलेलं आहे आणि ते आता आता ती जी आहे ती लंबवर्तुळाकार कक्षा आहे, नंतर ती भूस्थिर कक्षेमध्ये ते बसवण्यात येईल.
हं. हं.
मला वाटतं सव्वीस हजार किलोमीटर उंचीवरती ती ती बसवण्यात येईल.
हं.
आणि हा जो उपग्रह जो बसवण्यात येतो तो अशा पद्धतीने असतो की त्याची जी कक्षा पृथ्वीभोवती आहे ती कक्षा आणि पृथ्वीची गती ह्या दोन्हीचा जो कोनीय गती आहे ती समान असते.
हं.
त्यामुळे आपण ज्या कुठल्या जागेवरनं बघतो तर तिथे तो आपल्याला उपग्रह जो आहे तो भूस्थिर दिसतो.
बरं.
पृथ्वीची परीक्षा
म्हणजे विविध क्षेत्रात त्याचा उपयोग होणार आहे.
विविध क्षेत्रात उपयोग होणार आहे. ह्याचा ह्याचा जो फायदा जो आहे तो आपल्याला पुढची ज्या मोहिमी असतील मोहिमा असतील त्याच्यासाठी होणार आहे. आणि अर्थात जसं मग मगाशी म्हणालो की मुख्य म्हणजे जास्तीत जास्त वजन नेण्याच्या दृष्टीने आपल्याला उपयोग होणार आहे. जर उद्या सैन्यात ह्याचा सैन्यात होणार आहे आणि उद्या जेव्हा आपण जर समजा मानवी मोहीम चंद्रावरती न्यायची म्हटली तर त्या दृष्टिकोनातनं सुद्धा ह्याचा फार मोठा उपयोग आहे.
आणि सैन्यात होणार आहे. हं. हं.
पण मला वाटतं सर्वात महत्त्वाचं जे भा बाब आहे या ह्याच्यामध्ये की आधी कसं होतं, एक ना नापास आणि एक पास होतं, आता दोन पास झालेले आहे.
बरं.
तीन उड्डाणामध्ये आपण दोन्ही वेळा अत्यंत यशस्वी उड्डाण केलेलं आहे.
हं, हं.
आपण मगाशी जी क्लिप बघितली त्याच्यामध्ये बघितलं की जे आखून दिलेला जे पाथ होता त्याचा जो रस्ता होता बरोबर यानाने एक्झॅक्टली तसा तो रस्ता त्या ह्याच्यावरून तो गेलेला आहे.
हं.
तर हे फार मोठं यश आहे इस्रोचं.
हं, हं. वा. आणि आता ही जी जी एस एल व्ही प्रणाली याच्यामध्ये वापरलेली आहे तर त्याचं उपग्रह प्रक्षेपण क्षेत्रातलं महत्त्व काय आहे?
हां हां तर जी एस सी म्हणजे जिओ सिंक्रोनस सॅटेलाइट व्हेकल.
हं.
म्हणजे आता जे मगाशी तुम्हाला म्हटलं की जिओ सिंक्रोनस म्हणजे काय, किंवा मराठीमध्ये ज्याला आपण भूस्थिर म्हणतो, तर कुठलाही उपग्रह तो स्थिर नसतो, तो कक्षे तो परिक्रमा करत असतो.
हं.
पण त्याची परिक्रमा करण्याची गती आणि जर पृथ्वीची फिरण्या स्वतःच्या अक्षाभोवती फिरण्याची गती ही जर समान असेल तर त्याला आपण भूस्थिर उपग्रह म्हणतो. अर्थात तो एक्झॅक्टली भूस्थिर नसतो, म्हणजे स्टेशनरी नसतो, तर तो अवकाशामध्ये एक साधारण आठचा आकडा काढत असतो, पण आपण बघितल्यावरती पृथ्वीवरनं आपल्याला तो स्थिर, जवळजवळ स्थिर दिसतो.
बर.
आता याचा उपयोग काय, तर तुम्ही सॅटेलाइटचा उप वापर करून, ह्या उपग्रहाचा वापर करून जर कम्युनिकेशन करत असाल तर ते कम्युनिकेशन करायला फार सोपं जातं, एकाच एका दिशेने होतं. आणि हा जो सॅटेलाइट आहे तो संपूर्ण भारताकडे बघणार आहे, थोडासा भारताच्या पेक्षा जास्ती भागामध्ये बघणार आहे, तर त्याचा सैन्यासाठी कम्युनिकेशनसाठी पण उपयोग खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे.
बर बर. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे इतर देशांच्या तुलनेमध्ये उपग्रह प्रक्षेपण क्षेत्रात भारत नेमकं कुठे आहे?
हो, बघा ना, आता आपण जगातल्या सहा देशांपैकी आता आपण आपण एक त्याच्यामध्ये आलेलो आहोत. एक थोडंसं आपल्याला म्हणता येईल की आज आपण दोन टन वजन नेण्यात यशस्वी झालेलो आहोत. अमेरिकेचे काही उपग्रह जे आहेत, सॅटेलाइट आहे, ते जवळजवळ चार टन घेऊन जातात. तर आपण पण त्या दृष्टीने आपण एक नवीन शिकलेलो आहोत तंत्रज्ञान. आणि जे इस्रोचे चेअरमन सुद्धा म्हणाले की आपण एका प्रकारे त्या तंत्रज्ञानाला मास्टरी केलेली आहे. आता आपल्याला सरळ दिसून येतं की तुम्ही दुसऱ्यांदा पाठवलं आणि ते अक्षरशः गणितीय सूत्राप्रमाणे ते बरोबर गेलेलं आहे. आणि ह्याच्या पुढे जास्तीत जास्त वजन आपण घेऊन जाण्याची क्षमता वाढवू शकू.
आता इतर देशांची जी पद्धती असते उपग्रह प्रक्षेपणाची, तर ती काय वेगळी असते, म्हणजे त्यात काय फरक असतो?
नाही, हो बरोबर. ते बेसिकली आता आपण बघूया की जे सॉलिड रॉकेट आहे आणि लिक्विड रॉकेट आपण इंधन वापरतो, तर ह्याच्यामध्ये कसं असतं की अगदी एक तुलना करायची म्हटली तर आपण कोळशाची शेगडी म्हणजे समजा एक किलो कोळसा आहे आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये केरोसिन वापरलं तर आपल्याला केरोसिनमधनं खूप वेळ आणि जास्तीची ऊर्जा मिळते, आपल्याला ती कंट्रोल करता येते. तर असा हे थोडासा त्याच्यामध्ये आपण संबंध लावू शकतो. पण सांगायचा मुद्दा असा की अशा प्रकारचं इंधन वापरून आपली क्षमता किंवा सॅटेलाइटला नेण्याची क्षमता आपली खूप वाढते आणि इतर देशाच्या तुलनेमध्ये सुद्धा आपण काही आता कमी नाही आहोत.
भविष्यामध्ये उपग्रह तंत्रज्ञानाची प्रगती त्या दृष्टीने आपल्या देशाची पावलं कशी असणार आहेत?
हो, आता बघा, हे तर उपग्रह गेला, आपण दुसऱ्याही देशांचे उपग्रह पाठवतोय. पण एक मी तुम्हाला एक खगोलशास्त्राचा अभ्यासक म्हणून सांगू इच्छितो की जवळजवळ महिन्याभराच्या आतच भारताचा एक फार अभूतपूर्व असा म्हणता येईल असा एक उपग्रह अवकाशात स्थापित करण्यात येणार आहे, ॲस्ट्रोसॅट नावाचा. ॲस्ट्रो म्हणजे ॲस्ट्रॉनॉमी सॅटेलाइट हा. आणि ह्याची ह्याचं एक जे वैशिष्ट्य म्हणजे ते असं आहे की हा सॅटेलाइट जो आहे तो वेगवेगळ्या तरंग लांबीमध्ये एकाच वेळेस तो निरीक्षण करू शकणार आहे. गेली जवळजवळ पंधरा एक वर्ष भारतीय शास्त्रज्ञ ह्याच्यात काम करतायत आणि हा परत इंडिजिनियस आहे, म्हणजे संपूर्ण जवळजवळ संपूर्ण हा सॅटेलाइट आहे तो भारतात बनवण्यात आलेला आहे. आणि ह्याच्या पुढची गोष्ट म्हणजे अशी की अशा प्रकारचा आता आणखीन एक सॅटेलाइट येणार नाही जागतिक कुठल्याही देशाकडनं.
हं, हं.
त्यामुळे येती पाच सहा वर्ष भारताचं ह्या क्षेत्रामध्ये वर्चस्व राहणाऱ्या आंतरराष्ट्रीय पातळीवरती.
वा.
तर ही आपल्यासाठी जेव्हा हा सॅटेलाईट स्थिर होईल आणि त्याच्यामधनं आपल्याला तो डेटा पाठवायला लागेल तेव्हा ही आपल्यासाठी एक फार मोठी अभिमानाची बाब असणार आहे.
हं. हं. खरंय.
त्याच्याबरोबरच एक आणखीन जे खगोलशास्त्राच्या दृष्टीने काम चालू आहे ते म्हणजे की सूर्याचा अभ्यास करण्याकरता पण एक सॅटेलाईट जाणार आहे, आदित्य त्याचं नाव आहे.
हं.
त्याच्यानंतर चंद्रयानाची तयारी चालू आहे आणि इतर सॅटेलाईट तर आपण पाठवतच आहोत.
बरं.
तर ही एक मोठी भरारी आहे.
तर ह्या सगळ्या ज्या योजना आहेत, उपक्रम जे आहेत त्याच्यासाठी मी शुभेच्छा देते सह्याद्री वाहिनीच्या वतीनं.
हा, हो
आणि उपग्रह प्रक्षेपण हे जे क्षेत्र आहे इतकं व्यापक आहे, देशाने अभिमानास्पद कामगिरी केलेली आहेच, पण स्काय is the limit आहे, तर आपला देश नक्की भरारी मारेल या खात्रीसह आता इथेच थांबूया.
हो, अगदी स्काय is the limit आहे. अगदी.
धन्यवाद.
धन्यवाद.
वळूया उर्वरित बातम्यांकडे. हवामानात सातत्यानं होणारे चढउतार यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात स्वाईन फ्लूच्या रुग्णांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. गेल्या आठवडाभरात या जिल्ह्यात स्वाईन फ्लूमुळे चार जणांचा मृत्यू झाला आहे. या विभागात जानेवारीपासून एकशे एक्क्याण्णव संशयित रुग्णांची तपासणी करण्यात आली असून यामध्ये पंच्याऐंशी रुग्णांना स्वाईन फ्लूची लागण झाल्याचं समजतं. जिल्ह्यातल्या चार उपजिल्हा रुग्णालयांसह त्र्याहत्तर प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये स्वाईन फ्लू तपासणी कक्ष उभारण्यात आले आहेत. इचलकरंजीच्या आयजीएम रुग्णालयातही स्वतंत्र कक्ष उभारल्याची माहिती आरोग्य विभागानं दिली आहे. स्वाईन फ्लूचा औषध साठा पुरेसा उपलब्ध असून नागरिकांनी घाबरू नये असं आवाहन आरोग्य अधिकाऱ्यांनी केलं आहे. पंच्याहत्तराव्या राज्य युथ बॉक्सिंग स्पर्धेचं आयोजन पुणे इथे करण्यात आलं आहे. पुण्यामध्ये राज्यस्तरीय बॉक्सिंग स्पर्धा होत आहे ही गौरवाची गोष्ट असून राज्य सरकारही या खेळाकडे सकारात्मक दृष्टीनं पाहत आहे असं मत जिल्हा क्रीडा अधिकारी सुहास पाटील यांनी यावेळी व्यक्त केलं. दोन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत नऊ जिल्ह्यातल्या स्पर्धकांनी सहभाग घेतला आहे. या स्पर्धेत विजयी होणाऱ्या स्पर्धकाला देशपातळीवर खेळता येणार असून दहावी बारावीच्या मुलांनी प्रावीण्य मिळवल्यास त्यांच्या अभ्यासक्रमात विशेष पंचवीस गुण दिले जातील अशी माहिती पुणे जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी सुहास पाटील यांनी दिली. सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या वार्षिक क्रीडा स्पर्धांना आजपासून प्रारंभ झाला. जिल्हाधिकारी तुकाराम मुंडे यांच्या हस्ते या स्पर्धांचं उद्घाटन झालं. सोलापूर ग्रामीण पोलीस दलातल्या बार्शी, पंढरपूर, अक्कलकोट आणि मुख्यालय अशा चार विभागातले दीडशे खेळाडू या स्पर्धांमध्ये सहभागी झाले आहेत. या उद्घाटन प्रसंगी काही संघांनी तलवारबाजी, दांडपट्टा अशा साहसी खेळांची प्रात्यक्षिकं दाखवली. तीन दिवस चालणाऱ्या स्पर्धांमध्ये कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, बास्केटबॉल, गोळाफेक, थाळीफेक असे सांघिक आणि वैयक्तिक खेळ होणार आहेत.
बातमी क्रिकेटची. भारत आणि श्रीलंका यांच्यात कोलंबो इथं सुरू असलेल्या तिसऱ्या आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात पावसाचा व्यत्यय आल्यामुळे आज पहिल्या दिवसाचा खेळ पंधरा षटकानंतर थांबवण्यात आला. त्यापूर्वी नाणेफेक जिंकून श्रीलंकेनं प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करताना भारताची अडखळत सुरुवात झाली. सलामीला आलेला लोकेश राहुल दोन धावा करून तंबूत परतला. त्यानंतर फार्मात असलेल्या अजिंक्य रहाणेलाही दोन अंकी धावसंख्या करता आली नाही. त्यामुळे भारताला दोन गड्यांच्या मोबदल्यात पन्नास धावाच करता आल्या. तीन सामन्यांच्या मालिकेत भारताने एक एक अशी बरोबरी साधली असून हा तिसरा सामना जिंकला तर तब्बल बावीस वर्षांनंतर भारत श्रीलंकेसोबत कसोटी मालिका जिंकण्याची ऐतिहासिक कामगिरी करेल. आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. नागपूर विभागात आज सकाळी आठ वाजेपर्यंत चौदा पूर्णांक ब्याण्णव मिलीमीटर पाव इतक्या पावसाची नोंद झाली. तर गडचिरोली जिल्ह्यातल्या कुरखेडा तालुक्यात एकशे दहा मिलीमीटर, आरमोरी तालुक्यात शंभर मिलीमीटर तर भामरागड तालुक्यात शहात्तर पूर्णांक चाळीस मिलीमीटर पाऊस नोंदवला गेला आहे. सगळ्यात कमी पाऊस वर्धा जिल्ह्यात सहा पूर्णांक चौऱ्याहत्तर मिलीमीटर इतका नोंदवला गेला आहे. आणि आता हवामानाचा अंदाज. येत्या छत्तीस तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यासह काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकोणतीस, किमान पंचवीस. नागपूर तेहतीस आणि चोवीस. पुणे पंचवीस आणि बावीस. औरंगाबाद एकतीस आणि तेवीस. नाशिक एकोणतीस एकवीस. कोल्हापूर अठ्ठावीस एकवीस. रत्नागिरी एकोणतीस तेवीस. सोलापूर तेहतीस चोवीस आणि अमरावती कमाल तीस आणि किमान चोवीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या सर्व विद्यापीठांनी महत्त्वाच्या शैक्षणिक मुद्द्यांबाबत श्वेतपत्रिका काढावी, राज्यपालांची सूचना. पाकिस्तानकडून पुन्हा युद्धबंदी कराराचं उल्लंघन, तिघांचा मृत्यू तर सतरा जण जखमी. लष्करात समान श्रेणी समान निवृत्तीवेतन योजनेला केंद्राची तत्वतः मान्यता, अंमलबजावणी यथावकाश होणार. नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या शाही स्नानाची पहिली पर्वणी उद्या. उत्सव काळात सार्वजनिक रस्त्यांवर उभारण्यात येणाऱ्या मंडपांसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयाकडून तीव्र नाराजी व्यक्त. मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना येत्या आठ दिवसात आर्थिक मदत द्या, नाहीतर शासकीय कार्यालयांना कुलुपं ठोकू, नारायण राणे यांचा इशारा. शीना बोरा हत्याप्रकरणी इंद्राणी मुखर्जीचा दुसरा पती संजीव खन्नाला एकतीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी.
राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होणार, भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचं निवेदन. आणि भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात पावसाचा व्यत्यय, आजचा खेळ रद्द. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.